मशाल नंबर 1ला आहे आज. चौरंगी लढत आहे. वंचित बहुजन आघाडी थोरात सर, महाविकास आघाडीचे AJ भाऊ बोराडे, भारतीय जनता पार्टीचे बबनरावजी लोणीकर, अपक्ष सुरेश कुमारजी जेथलिया. ह्या एकूण लढतीमध्ये परतूर मंठा विधानसभेमध्ये AJ भाऊ बोराडे हे नंबर 1चे राहतील आणि सीट विनिंग आहे.
अच्छा, किती फरकाने निघेल अंदाजे?
आता हे चौरंगी लढतीमध्ये हे उमेदवार किती मतदान घेतात याच्यावर लढत अवलंबून आहे. पण
जनतेला पर्याय नव्हता इतके दिवस, AJ भाऊच्या रूपाने एक नवीन पर्याय उपलब्ध झाला, तर जनतेला काय संदेश देतात?
जनतेला एकच संदेश आहे की शेतकरी कुटुंबातला प्रतिनिधी आहे. 25 ते 30 वर्षापासून एकनिष्ठ शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये परतूर मंठा विधानसभा ही शिवसेनेला सुटली आहे.
अच्छा, तर दुसरे एक उमेदवार आहेत अपक्ष म्हणून, त्यांच्याविषयी काय आहे? काँग्रेस म्हणजे मुळातली जी फळी आहे ती आज पूर्णपणे फुटलेली, तर या संदर्भात काय आहे?
कारण आम्ही सर्व काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत, आम्ही महाविकास आघाडीचे AJ भाऊ बोराडे यांचंच काम करीत आहोत.
म्हणजे एकनिष्ठ.
आणि एकनिष्ठ आम्ही महाविकास आघाडीचंच काम करीत आहोत.
परत काय आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोला. स्टॉप करा. काय नाव आपलं?
अरुण वाघमारे.
तर एकंदरीत तुम्ही जे सर्कल दौरे चालू आहे, कसा रिस्पॉन्स आहे?
एक नंबरचा रिस्पॉन्स आहे. सर्व बहुजन वर्ग यांच्यासोबत आहे. मुस्लिम समाजाचा खूप मोठा प्रतिसाद आहे.
कालच पाठिंबा दिला आहे.
आणि हा, मुस्लिम समाजाने पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि आमच्या सर्व अंबडकर वासियांना सुद्धा अशी विनंती आहे, त्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत AJ भाऊ बोराडे हे बहुजनांना सोबत घेऊन चालणारे आहेत.
शेतकऱ्यांचे भरपूर प्रश्न आहेत.
शेतकऱ्यांबद्दल बी जे आता सोयाबीन जी महाग झालेली आहे, कापूस महाग झालेला आहे, त्या कारणास्तव सर्व भाजपवर जे नाराज वर्ग आहे शेतकरी.
तर एक अशी चर्चा आहे की जे उमेदवार आहेत गेल्या पंचवर्षामध्ये हे रस्ता केला, ते रस्ता केला, कोटीचे आश्वासन, पुढं परिस्थिती दिसून नाही आली आम्हाला जयपूर सर्कलमध्ये रस्ता.
जयपूर सर्कलमध्ये तर सर्वात मोठी जे आम्ही पाष्टा या ठिकाणी, शिवली या ठिकाणी गेलो असता रस्ता दुरावस्था आहे. कारण की 4-4 टर्म झालेले जे आमदार आहेत, 2 टर्म झालेले आमदार, या आमदारांनी त्या सर्कलमध्ये कुठेही सर्व दुर्लक्ष केलेलं आहे. एखादी महिला जर प्रसूती करण्याची वेळ येत असेल तर ती त्या रोडवर होऊ शकते, एवढं या भाजपच्या आमदारांनी आणि या काँग्रेसच्या आमदारांनी दुर्दशा केलेली आहे.
जागा दाखवून का जनता
जागा 100% त्यांना जनता जागा दाखवणार आहे. त्यामुळेच AJ भाऊच्या पाठीमागं पूर्ण मंठा आणि परतूर, नेर, शिवली तर पूर्ण बहुजन वर्ग त्यांच्यासोबत आहे.
तर नुकतंच एक स्टेटमेंट झालं होतं जरांगे पाटलाचं, त्याच मुद्द्याला धरून काल शिवीगाळ झाली सर्कलमध्ये, याच्या संदर्भात काय आपली
त्या गोष्टीमुळे मराठा समाजावर जो अन्याय जो होत होता त्यामुळे जरांगे पाटलामुळं जो एकोपा झाला, तो एकोपाच्या विरोधात लोणीकर साहेब बोलल्यामुळं घुसवत या ठिकाणी सर्व मराठा समाज बांधवांनी त्यांना विचारणा करण्यात गेला असता त्यांचा तो वाद झाला. यामुळे या
जीवे मारण्याची देखील धमकी दिली कार्यकर्ते.
हो, त्या कार्यकर्त्याची बाचाबाची झाली आणि जीवमारणी धमकीसुद्धा दिली. यामुळे पूर्ण मराठा समाज पूर्ण आज जो 20% बाजूला होता तो सुद्धा आज AJ भाऊ बोराडे यांच्या पाठीमागं आलेला आहे.